प्रमुख ग्रोथ इंजिन आहे, याचा आपल्याला सगळ्यांना रास्त अभिमान आहे. ह्या शहराला सांस्कृतिकदृष्ट्या सुद्धा तो आपण विकास करण्याचा प्रयत्न करत असतो. मागच्या काही वर्षात तुम्हाला आठवत असेल, शंभरावं अखिल भारतीय नाट्य संमेलन आपल्या पिंपरी चिंचवड शहरात यशस्वीरित्या पार पाडलं गेलं. त्या निमित्तानं कलाकारांची मोठी मांदियाळी आपल्या शहरात आली, ती एक चांगली बाब आहे. काही वर्षापूर्वी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं सुद्धा यशस्वी आयोजन ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये करावं लागलं का करता आलं. आणि अलीकडंच देशाच्या पंतप्रधानांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. आम्ही पण बरेच वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतोय. मराठी तुमची माझी मातृभाषा आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा याकरता इतके वर्ष प्रयत्न चालले. अनेक पंतप्रधान आले, अनेक पंतप्रधान गेले, परंतु शेवटी ते काम तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान झाल्यानंतर नरेंद्र मोदींनी धाडसाने निर्णय घेतला आणि मराठी माणसाच्या मनातलं जी अनेक वर्षाची इच्छा होती, अनेक वर्ष त्याबद्दल ते मागणी करत होते, त्यांच्या त्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्याबद्दल महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं मी पंतप्रधानांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून कौतुक करतो. आणि याच्यातून आपल्या मराठी भाषेला खूप काही मिळणार आहे. फार जुनी आपली भाषा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये देखील ह्याच भाषेचा वापर करून त्यावेळेस सगळ्या गोष्टी घडायच्या, हे आपल्याला कुणालाही नाकारता येणार नाही, विसरता येणार नाही. काही हजारो वर्षापूर्वीचा मराठी भाषेला त्या ठिकाणी इतिहास आहे आणि म्हणून ह्या सगळी आपली इच्छा अलीकडच्या काळामध्ये पूर्ण झालेली आहे. एकंदरीतच या शहरामध्ये पायाभूत सुविधा देण्याच्या बद्दल आणि शहर नियोजनबद्ध पद्धतीनं वाढलं पाहिजे, अनेक गोष्टी आपण आज देखील भूमिपूजनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला चालण्याच्या करता, पार्किंगच्या करता, ग्रीनरी, उठसूट तुम्हाला वाहन वापरावं वाटे वापरावं वाटायचं म्हणजे वाटलं नाही, अशा या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. वाहतुकीची कोंडी झालेली आहे. आम्ही सरकारच्या मार्फत डी पी सीमधनं मोठ्या प्रमाणावर वाहनं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आमच्या पोलीस खात्याला देतो. तिथंही त्यांना जे काही सांगायचं आहे, काही झालं तर आमच्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये माझ्या मायमाऊली, माझ्या बहिणी, माझ्या मुली ह्या सुरक्षितच राहिल्या पाहिजेत, त्याकरता देखील अनेक प्रकारच्या सोयी ह्या आपण आपल्या शहरामध्ये केल्या. तुम्हाला कळणार पण नाही, तुम्ही शहरामध्ये फिरत असताना तुमच्या अनेक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्याची नजर तुमच्यावर आहे. का तर कुठेही माझ्या मायमाऊलीवर हल्ला होऊ नये, कुठेही वेडेवाकडे प्रकार होऊ नये, मुलींची कुणी छेडछाड त्या ठिकाणी करू नये, कुठेही चोऱ्या माऱ्या त्या ठिकाणी होऊ नये, कुणाची दहशत, गुंडगिरी, दादागिरी इथं खपवून घेतली जाणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आपण या निमित्तानं केलेली आहे. वाहतुकीची कोंडी सो सोडवण्यावर आपला सगळ्यांचा त्या ठिकाणी भर आहे. त्याच्यामध्ये आपल्या शहराला व्यवस्थित दाबानी योग्य आणि पुरेसं पाणी मिळावं याही करता आपण असंख्य ठिकाणी मोठ्या टाक्या बांधून त्याच्यातनं प्रेशर वाढवण्याचं काम करतोय, ते विशेष प्रयत्न चालू आहेत. पिंपरी चिंचवडच्या विकासातील अडथळे अडथळे दूर करण्याच्या करता खासदार, आमदार, मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत. ह्या बाबी देखील आज आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतल्या पाहिजे. ह्याच्यामध्ये सातत्य पण टिकलं पाहिजे. आज मला आयुक्तांना सांगायचं की लोकप्रतिनिधी या नात्याने अनेकांनी अनेक प्रकारची निवेदन दिलेली आहे. जे या निवेदनाला प्राधान्य देण्याची गरज आहे तिथं आपण जातीनं लक्ष घालावं आणि त्याला तिथं प्राधान्याने मदत करण्याच्या करता प्रयत्नशील राहावं. काही बाबतीमध्ये यंदा अर्थसंकल्प सादर करत असताना ह्या राज्यातल्या मायमाऊली बहिणींना, बांधवांना, तरुण तरुणींना चांगल्या प्रकारच्या योजना देता आल्या पाहिजेत असा निश्चय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केला आणि त्याच्यातनं लाडकी बहीण योजना ही योजना पुढं आली, तीन गॅस सिलेंडरची योजना पुढं आली, गरीब मुलींना कॉलेजचं शिक्षण मुफ्त मोफत घेण्याच्या बद्दलची योजना आली, आमच्या शेतकऱ्यांच्या करता वीज माफीची योजना आली, आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या करता दुधाला सात रुपये इन्सेंटिव्ह देण्याची योजना आली. त्याचबरोबर जन्माला आलेली मुलगी अठरा वर्षाची होईपर्यंत तिला एक लाख एक रुपये एक हजार रुपये टप्प्याटप्प्यामध्ये मिळतील ती योजना आणली. पंतप्रधानांनी लखपती दिदी ही देशामध्ये तीन कोटी महिलांना करायचं आहे, त्याच्यातल्या पन्नास लाख महिला ह्या आपण आपल्या महाराष्ट्रातल्या करणार आहोत, ती योजना आणली. आत्ता पंतप्रधान आवास योजनेतनं माझ्या कष्टकऱ्यांच्या नगरीमध्ये अनेक जण अतिशय खराब अशा झोपडपट्टीमध्ये राहतात त्यांना हक्काचं घर मिळालं पाहिजे, अशा प्रकारची योजना देशात राबवली जाते. त्याचा फायदा आपल्या शहराला मिळावा म्हणून आत्ताच तुमच्या समोर काही जणांना प्राथमिक स्वरूपात आपण चाव्या देण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी केलेला आहे. हे सगळं करत असताना ह्याला निधी लागतो, लाभार्थीला लाभ देण्याच्या करता शेवटी पैसा लागतो, ते काही कोणी सांगायची गरज नाही. पण अनेक जण आमच्यावर कारण नसताना टीका करतात की राज्याची तिजोरीचा खडखडाट झालेला आहे, राज्य दिवाळखोरीत निघालेलं आहे, काही वाटेल ते बोलतात. पिंपरी चिंचवडकरांनो, गेले दहाव्यांदा मी आत्ताचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. आर्थिक शिस्त कशी लागली पाहिजे, वायफळ खर्च कसा थांबवला पाहिजे, उत्पन्न रिसोर्सेस कसं वाढवलं पाहिजे, टॅक्सचा पैसा हा शासनाच्याच तिजोरीमध्ये कसा आला पाहिजे, मग जी एस टी असेल, एक्साईज असेल, नोंदणीच्या संदर्भातलं फी असेल, अशा अनेक गोष्टी आपण त्या बाबतीमध्ये करतो. परंतु विरोधक टीका करतात, त्या टीकेला काही अर्थ नाही. मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून तुमच्या मार्फ तुम्हालाही आणि तुमच्या मार्फत महाराष्ट्राला पण सांगू शक इच्छितो की आपलं महाराष्ट्र राज्य हे अतिशय मजबूत राज्य आहे, त्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला देशामध्ये जो जी एस टी टॅक्स गोळा होतो त्याच्यात आपल्यालाही सर्वात जास्त हिस्सा हा राज्याचा विचार करता आपल्याला मिळतो. का तर आपल्याकडे सर्वात जास्त टॅक्स सोळा सतरा टक्के गोळा होतो, त्याच्यामुळं देशातल्या एकूण टॅक्सपैकी आठ ते साडेआठ ला टक्के आठ ते साडेआठ टक्के टॅक्स आपल्याला मिळतो. आणि एकंदरीतच हे सगळं काम करत असताना पिंपरी चिंचवडकरांनो, इथं सगळ्या गोष्टी नीटपणे चाललेल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंचं पण लक्ष बारीक आहे, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना पण अनुभव मोठा आहे आणि मी पण अनेक वर्ष ह्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पदांवर काम केलेलं आहे. त्याच्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या लाभार्थींना लाभ देणाऱ्या ज्या योजना आम्ही आणलेल्या आहेत त्या योजना बंद केल्या जाणार नाही, त्या चालूच ठेवल्या जातील. परंतु त्याच्याकरता तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांचा भरभक्कम पाठिंबा आम्हाला सगळ्यांना हवा आहे, महायुती सरकारला हवा आहे, तो त्या ठिकाणी आपण द्यावा अशा प्रकारची विनंती मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. मला आत्ता रायगडला जायचं आहे, रायगडवरून कोल्हापूरला जायचं आहे आणि तिथून पुन्हा कार्यक्रम सगळे करून मुंबईला जायचं आहे. त्याच्यामुळं खासदार आमदारांना पण आपली आपली भूमिका मांडायची होती, परंतु त्यांना विनंती केली की बाबा पुढच्या कार्यक्रमाला आम्हाला जायचं आहे आणि त्याच्यामुळे ते जरा थांबले. त्यांनी पण या सगळ्या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्यात.
ज्या उद्देशाने तुम्ही ह्यांना खासदार आमदार केलं तो उद्देश सफल करण्याचं काम हे सगळे आमचे महायुतीतले घटक करतायत. ह्याची पण नोंद आपण सर्व सहकारी मित्रांनी घ्यावी. अधिक राहिलेली पण कामं जोमाने कशी होतील, मेट्रोचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न कसे तातडीनं निकाली लागतील, अनेक ठिकाणी फ्लायर उड्डाणं त्या ठिकाणी उड्डाण पूल केलेले आहेत, ते पण व्यवस्थितपणे वाहतुकीची कोंडी सोडवण्याचं काम करतील आणि नागरिकांनी पण ट्रॅफिक सेन्स लक्षामध्ये घेऊन शिस्त पाळली पाहिजे अशा प्रकारचं पण आव्हान मी आपल्याला करतो. सकाळीच पोलिसांना सांगितलेलं आहे, ऑफिसरला सांगितलेलं की कायदा सुव्यवस्था हा चांगलाच राहिला पाहिजे, त्याच्यात कुठं चूक होता कामा नये, त्याच्यात कुठं गडबड होता कामा नये. सगळ्यांना अतिशय खुलेपणाने आपल्या शहरामध्ये फिरता आलं पाहिजे अशा पद्धतीचा बंदोबस्त करा. जे विकृत माणसं आहेत, जे नालायक माणसं आहेत, ज्यांना काय आपण कसं वागावं हे कळत नाही, अशा लोकांना त्यांचा बंदोबस्त करण्याच्या करता अजिबात मागं पुढं बघू नका, अशा प्रकारच्या सूचना पण सकाळच्या मीटिंगमध्ये मी आयुक्तांना दिलेल्या आहेत. पण पण आपली काळजी घ्या. माझ्या मायमाऊलींनी, माझ्या मुलींनी पण त्यांची त्यांची काळजी घ्यावी आणि बांधवांनी पण योग्य पद्धतीनं जी शिवशाहू फुले आंबेडकरांची शिकवण आपल्याला मिळाली त्या विचारधारेने त्या शिकवणीतनंच पुढे जाण्याचा प्रयत्न करावा अशा प्रकारची विनंती करतो. ही जी काही सगळी कामं झालेली आहेत त्या कामाच्या करता ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी, कार्यकर्त्यांनी, सहकाऱ्यांनी पाठपुरावा केला आणि ती दर्जेदार कामं करण्याच्या करता मदत केली, लक्ष दिलं, त्या सगळ्या लोकप्रतिनिधींचं, कार्यकर्त्यांचं, अधिकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन देखील करतो. आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना जाता जाता एवढंच सांगू इच्छितो की एकंदरीत आपल्या राज्यातला देशामध्ये पहिला क्रमांकाचं राज्य करत असताना आपण त्याच्यामध्ये कुठं कमी पडू नका. आपला महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजींनी माता भगिनींनी आदर करण्याची शिकवण आपल्या सर्वांना दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरच महायुतीचं सरकार वाटचाल करेल. मला बरेच दिवस माझे लोकप्रतिनिधी, आमचे महायुतीतले सगळे घटक मागणी करतायत की दादा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा पूर्णाकृती पिंपरी चिंचवडमध्ये आहे, त्याच्यामागं पी एम पी एम एलची जागा आहे, त्याच्यातली काही जागा घेऊन माता रमाई यांचं देखील तिथं चांगल्या प्रकारचं स्मारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळच व्हावं अशा प्रकारची तिथल्या नागरिकांची इच्छा आहे.
माझी शेखर सिंगांना सूचना आहे. मी मागाशी पी एम पी एम एलच्या आयुक्ताला फोन लावण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा कॉन्टॅक्ट मला झाला नाही. तुम्ही सरळ सांगा, पालकमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी अशा अशा सूचना दिल्यात आणि त्याच्यातली जी काही जागा गरजेपुरती जेवढी लागेल ती घेऊन माझ्या पिंपरी चिंचवड शहराच्या वैभवामध्ये भर घालणारी माता रमाईंचा पण त्या ठिकाणी पुतळा आणि स्मारक उत्तम अशा प्रकारचं उभं करावं, अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना मी या निमित्तानं देतो. आम्ही खूप काही काम करतोय, अजूनही काही लोकांना त्याबद्दल त्यांचं काही मत आहे. उद्या कॅबिनेटमध्ये पण काही गोष्टी आम्ही करणार आहे. पण आधी आम्ही आदिवासी समाजाच्या करता टार्टी ही संस्था काढली, अनुसूचित जातीच्या करता बार्टी काढली. त्याच्यात आमचे मातंग समाजाचे लोक म्हणले, दादा बार्टीतनं आमच्यावर अन्याय होतोय, म्हणून मातंग समाजाच्या करता आर्टी काढली. मराठा समाज आणि तत्सम यांच्याकरता सारथी काढली. ओबीसी इतर मागासवर्गीय समाज यांच्याकरता महाज्योती काढली. त्याच्यामध्ये आर्थिक मागास समाजाच्या करता अमृत संस्था काढली. बंजारा समाजाच्या करता वनार्टी संस्था काढली आणि अल्पसंख्याक समाजाला पण मागणी होती त्यांच्याकरता मार्टी ही संस्था आपण काढली. आणि त्याच्यातनं त्यांच्या मुलांना मुलींना आपल्याला पुढं कसं आणता येईल, शिकवता कसं येईल, स्वतःच्या पायावर उभं कसं करता येईल, अशा अनेक गोष्टी ह्या संस्थांच्या मार्फत आपण करतोय. त्याचबरोबर आपण अनेक समाजाच्या करता महामंडळं काढलेली आहेत. मग त्याच्यामध्ये गुरव समाज, वीरशैव लिंगायत समाज, वडार समाज, सुतार समाज, रामोशी समाज, ब्राह्मण समाज, सोनार, राजपूत, आर्यवैश्य, नाभिक, बारी, तेली, विणकर, जैन समाज, हिंदू खाटीक, लोणारी, अल्पसंख्याक अशा वेगवेगळ्या समाजाच्या करता आपण वेगवेगळी महामंडळ काढलेली आहेत. त्याच्यात पण आमचं महायुतीचं सरकारमधल्या सगळ्या सहकारी मित्रांचं बारकाईनं लक्ष आहे. अजून काही घटक आत्ताच आमचे नारायणराव मला सांगत होते की दादा अजून आमचाही त्याच्यात बहिरवडे विचार करा, उद्याच्या कॅबिनेटमध्ये काही राहिलेले थोडे बहुत आमचे सहकारी आहेत, त्याही घटकाचा विचार ह्या एकंदरीत मा महामंडळ काढण्याच्या करता आम्ही करू, ह्याबद्दलची ग्वाही देतो. सकाळचा कार्यक्रम असताना देखील सकाळपासून अनेक आमचे सहकारी मित्र इथं उपस्थित राहिले आणि दौऱ्यामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल सर्वांनाच, खासदार, आमदार, इतर सर्व आमचे सहकारी सगळ्यांनाच मी मनापासून धन्यवाद देतो. आणि अशाच पद्धतीनं राहिलेली देखील कामं तितक्याच गतीनं, तितक्याच तडफेनं आमचे आयुक्त पिंपरी चिंचवडचे शेखर सिंग यांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी पुढं पण चालू ठेवावी अशा प्रकारच्या सूचना त्यांना देतो. इथल्या सगळ्या विकास कामांना पुढच्या वाटचालीला हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. आभार प्रदर्शनापूर्वी राष्ट्रवादी महाराष्ट्र जनरल कामगार युनियन यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांच्या यांचं स्वागत या ठिकाणी होतो आहे. आभार प्रदर्शन.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं जे विविध विकास कामं, भूमिपूजन, उद्घाटन आणि लोकार्पण होत आहे, त्याच्याकरिता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांची उपस्थिती या ठिकाणी लाभली. त्यांचं पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी उपस्थित आदरणीय खासदार.